तर बघा, आता वाजले 4 वाजलेत. मी काय ब्लॉग घेतला नाही दिवसभर, मी काय करते काय नाही ते, का तर वेळच नव्हता मोबाईल घ्यायला. का तर सकाळी 7ला उठले बघा, झाडून ते घेतलं, <clears throat> आंघोळ केली, आंघोळ करून खाली आले, कृष्णाचा डब्बा केला, कृष्णा शाळेत पण गेला, शाळेतनं पण आला. आणि आज ह्यांनी लावले बघा शूटिंग लावले कॉमेडीचं, नवरा बायकोचं. त्यांचं रेग्युलर शूटिंग असतं रविवारी, दर रविवारी भाग पडतो. आणि व्हॅलेंटाईन डेचा व्हिडिओ पण बघितला नसला तर नक्कीच बघा जाऊन चॅनलला, <clears throat> फक्त तुमच्यासाठी ह्या चॅनलला आहे. तर मला दिवसभर आज काम गेले बघा. आता वाजले संध्याकाळच्या 4 वाजलेत. का तर मी भात चपात्या म्हणजे आत्यांनी चपात्या करू लागितल्या, का तर 12च्या आत सगळं स्वयंपाक झालेला होता. का तर डाळीची आमटी केली होती, सुका बटाटा केला होता, भात केला होता आणि चपात्या. असं फक्त बांधायचंच राहिला होता डबा बांधून द्यायचा. तवर ह्यांचा फोन आला, पूजा चिकन बनव. का तर ह्यांनी परत चिकन आणलं. परत मी 1 वाजता चिकन केलं. का तर माझ्या घरातली कामं काही सध्या झालेली नव्हती, तशीच तशीच होती सगळी कामं. तर सगळी कामं मी आत्ताशी आवरलं आणि जेवण पण झाले माझं बघा. जेवण करूनच आवरले. का तर पिहू आणि कृष्णा खेळतात वर आत्यांपाशी. आपण डबा पण देऊन आले त्यांना. का तर त्यांच्या शूटिंगमध्येच चिकनचं काहीतरी आहे वाटतं, काय काय माहिती. आता व्हिडिओ येईन तेव्हाच माहिती पडत, मला पण माहीत नाही. का तर बघा मी ज्वारीचं दळण केलं, का तर पीठ संपले ज्वारीचं. आणि आज आहे गुरुवार, का तर बाजारला पण जायचे आणि सगळं माळवं पण संपलेले. का तर आत्या बरेच दिवस इथं नव्हत्या, राधाचं आपले दुखत होतं म्हणून तिकडंच होत्या. आणि मी पण बोलवलं काही नाही आत्यांना. का तर म्हणलं प्रियंका ताईंचं पण दुखतंय, ओमाचं दुखतंय, दुर्गाचं पण, हे ते सगळ्यांचं दुखतंय. उलट्याने आणि जुलाबाने जाम झाल्या होत्या, म्हणलं तिथं पण करायला कोणतर पाहिजे. त्याच्यामुळं आत्यांना काही बोललं नाही. प्रियंका ताई, राधू, सामाभाऊजी, दुर्गा, ओम सगळी गेल्यात बघा जिंतीला, तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे. मग आत्या आल्यात इकडं, तर आत्या आहेत वरती. तर माझं काम झालेलं आहे बघा कंप्लीट सगळं जाता. का तर मी किचन कट्टा इथे घासून घेतला, सकाळी पण एकदा घासला, परत आता काम झाल्यानंतर पण घासला. सगळं एकदम चकाचक करून ठेवले बघा. खालची फरची पण पुसले मी सगळेच आणि ज्वारीचं दळण करून ठेवले सगळं, म्हणजे असं एका साईडला ठेवले. ती जी ह्या कोपऱ्यात असतं सगळं बघा माळवं येते. का तर संध्याकाळी ठेवायचे आणि पिठाचा डबा घासून येते, सगळं पालथं घातले, त्याच्यामुळं काय एवढंही नाही. तर आता माळव आणल्यानंतर तुम्हाला मी दाखवते, त्याचा स्पेशल ब्लॉग असन आता काय काय आणतात ते. का तर बघा हॉल पण सगळा घाण झाला होता, सगळा पुसून घेतला. तर बघा आपला हॉल एकदम मोकळा मोकळा वाटतंय, हे असं वाटतंय काही तर कमी या सोप्यापाशी. का तर साऊंड नाहीत आपलं, शेजारच्यांनी नेल्यात. काल होता चारूचा बड्डे आणि व्हॅलेंटाईन डे पण होता बघा. काय तसलं मला माहीत नसतं काय ते व्हॅलेंटाईन डे काय काय असं बरंच असतं ते, चॉकलेट दे, गुलाब दे, काय असतं, 5 का 6 दिवस असतं वाटतं.
नेमकी काल ह्यांनी कॅडबरी चॉकलेट आणलं होतं आणि मला काही माहिती नव्हतं. तर मी ती चॉकलेट कृष्णा खिशातनं, म्हणजे मी असं सहज त्यांच्या मांडीला हाणलं का तर चेष्टा करत होते म्हणून, तर मला लगेच जाणवलं ह्यांनी खिशात चॉकलेट कॅडबरी घेऊन आल्यात. तर मग कृष्णाला माहिती होतं, कृष्णा गप्प बसला. ह्यांनी म्हणले मम्मीला काहीतरी करू, त्याच्यामुळे गप्प बसला बघा कृष्णा पण. मी असं हाणले की मला लगेच कळाले ह्यांनी कॅडबरी आणले म्हणून, म्हणून मी लई खुश झाले. लगेच कॅडबरी घेतली आणि लगेच खायला लागली. कृष्णाने बाकीच्या खाल्ल्या बघा. आणि ताईंच्या इथनं हरभऱ्याची भाजी आणली तेव्हा मस्तपैकी ती वाळाय टाकली आता ह्याची. आता मग त्यात घोळ न करायचा काय ते म्हणजे असे चुरगळ्याची भाजी आणि फोडणी, त्याचा पण मी ब्लॉग दाखवून तुम्हाला. तर बघ मस्तपैकी असं गुलाब होतं, इथलंच गुलाब तोडून त्यांना दिलं मी, का तर मला माहितीच नाही एवढं काय, त्याच्यामुळे झाडाला इथं होतं, झाडाचं लगेच तोडलं आणि दिलं. तर झालं बघा. आणि रात्री ह्यांनी मला पण रात्री नेलं होतं बाहेर, का तर पाणीपुरी खाऊन आलो बघा मस्तपैकी. आणि पायऱ्या पण मी पुसून घेतल्यात बाहेरच्या. आता दार लावून घेते आणि पिहूकडे जाते वरती मी, का तर 5 वाजता मला पण जायचंय बाहेर. तर त्याचा पण स्पेशल ब्लॉग असेल तुम्हाला मी दाखवते. तर बघा मी आज सगळं स्वच्छ करून घेतलंय, ऑफिसमधले रूम पण घेतले, तुम्हाला मी दाखवते आणखीन एकदा. तर बघा असे सगळे एकदम झाडून फटकून घेतलं आणि गाद्यांचा रगा आणि गाद्या इथं ठेवल्यात घड्या घालून एका कोपऱ्यामध्ये. तर एकदम क्लिअर करून ठेवले. म्हणलं कोणीच नाही तोपर्यंत म्हणलं रूम स्वच्छ करावा. तर आज बघा कंटाळा आला थोडा, पण आराम करायला भेटलं नाही. तर बघा इथं पिहू आहे आपली, कुठे गेली पिहू? पिहू आत गेली वाटतं. तर कृष्णा बघा आपा इथे झोपल्यात आता डबा देऊन येऊन. कृष्णा हातपाय चोपतोय आपांचा. तर चला व्हॅलेंटाईन डेचा व्हिडिओ नसून बघितला तर नक्कीच जाऊन बघा आणि त्याच्यातली माझी ॲक्टिंग कशी वाटली नक्कीच सांगा. मी पण प्रयत्न करते शिकायचा, पण मला लय हसायला येतं शूटिंग करताना आणि असं समोर कोण असलं ना म्हणजे जास्तच ही होतं, मला येतं का नाही येतं का नाही म्हणून. पण कुणी नसल्या मी करते, घरचीच असले तरी पण लय कसं तर वाटतं शूटिंग करताना, मला लय हसायला येतं. तर आता पिहूचं पण आता तोंड हातपाय धुत्यात, पिहूला पण फ्रेश करते, माझं पण आताच फ्रेश झाले मी तोंड हातपाय धुवून. कृष्णा बसलाय मोबाईल बघत, आपण हातपाय चोपत. तर चला ब्लॉग नाईन्टीच करते. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. ठीक आहे, कपडे पण मी आताच धुतले. पिवड्याला एकदा दाखवते तुम्हाला. पिहू आ वा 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 काय ग, आज थांब की, आज थांब की. पिहून मी बघा एकदम मॅचिंग मॅचिंग झाले है का नाही?
हा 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 हा.
आ आ
ते घाला खाली बोचा जाऊचा.
आ नाही ओ ओ, कशी पळती, कशी पळती, तुरु तुरु एकदम पळती बघा पिवडी. आणि बाहेर इथनं बघती गॅलरीतनं. काय बघती पिहू? बाय बाय कर, बाय बाय. हा बाय. ब्लॅक संगीतच करता आमच्या. कशी बाय बाय करते. हा.
करा बाय बाय, करा बाय बाय.
बाय बाय कर. आता आलेत बघा इकडं. पिहू, बाय.
चेडी चेडी धरा धरा चेडी.